दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री स्वामी समर्थ. तर बघा, लवकरच दत्तजयंती येत आहे आणि त्यानिमित्ताने आपल्याला बघा बऱ्याच जणांना खूप मोठ्या प्रमाणात सेवा करायची असते. सेवा काय करायची तर ते सुद्धा समजत नाही. पण या म्हणजेच दत्तजयंतीनिमित्त आपल्याला जर तुम्हाला खरंच इच्छा असेल काही सेवा करायची स्वामी महाराजांची, दत्त महाराजांची खूप मोठी आणि प्रभावशाली जर सेवा कोणती असेल तर बघा कोणी गुरुचरित्राचं सुद्धा पारायण करतं किंवा अगदी ज्यांना काही शक्य होत नाही तर ते स्वामी चरित्र सारामृताचं सुद्धा पारायण केलं जातं. तर बघा ह्या वर्षी सुद्धा दत्तजयंती 4 डिसेंबरला आलेली आहे आणि 4 डिसेंबरपर्यंत म्हणजेच दत्तजयंतीपर्यंत आपल्याला 21 पारायणाचा संकल्प करायचा असतो. तुम्हाला एक स्वामी महाराजांची सेवा करायची असेल तर तुम्ही नक्कीच ही सेवा करू शकता. आणि बघा ह्या सेवेने खरंच खूप जणांना अनुभव आलेला आहे की बघा तुमच्याही घरात खूप मोठ्या प्रमाणात अडचणी, संकटे, त्रास चालू असेल किंवा अगदीच की वारंवार घरात कोणाचा ना कोणाचा आजार पण चालू आहे तरीसुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. तुमच्या घरात मुलांसाठी बघा नोकरी संदर्भात काही अडचणी येत असतील किंवा अगदीच की एवढी मुलं शिकलेली आहेत, चांगल्या जॉबला आहेत तरीसुद्धा मुलांचं लग्न जमत नाही आहे किंवा वारंवार त्यांच्या अभ्यासात सुद्धा काही ना काही संकट अडचणी येत असतील तरीसुद्धा तुम्ही स्वामी महाराजांची सेवा करू शकता. आणि त्याहीपेक्षा की महाराजांनी आपल्या आयुष्यात येऊन खूप काही दिलेलं आहे तर त्याचीच एक कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी म्हणून सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. तर बघा 13 नोव्हेंबर ते 4 डिसेंबरपर्यंत आपल्याला 21 दिवसाची स्वामी समर्थ महाराजांची, दत्त महाराजांची सर्वात प्रभावी सेवा करायची आहे. तर सेवा कोणती आहे तर ते सांगते. तर बघा स्वामी चरित्र सारामृत जे नवीन आहे, ज्यांना माहिती नाही आहे स्वामींचे सेवा कोणत्या करायच्या तर त्यांच्यासाठी सांगते. बघा आपण प्रत्येक वर्षीच की स्वामी महाराजांची ही प्रभावी सेवा करत असतो. बघा कोणी गुरुचरित्र करतं किंवा अगदीच कोणी 21 दिवसाचा 21 पारायणाचा संकल्प देखील स्वामी चरित्र सारामृताचा करतं. तर हा संकल्प कसा करायचा, त्यानंतर पारायण कसं करायचं, किती अध्याय असतात, त्यानंतर कोणत्या गोष्टीचं पालन केलं पाहिजे, तर त्याच गोष्टींबद्दल सर्व काही इन डिटेल माहिती असणार आहे. तर व्हिडिओ नक्की नक्की कंटिन्यू करा. तर बघा आपल्याला ही सेवा अगदीच बघा खूप ताईंचा असा प्रश्न असतो की आम्हाला ह्या टायमिंगमध्ये बघा गावी जायचं आहे किंवा अगदीच लग्न आहे कोणाचं किंवा अगदीच आमची डेटसुद्धा येणार आहे, मग अशा टायमिंगला आम्ही काय करावं. तर बघा जर तुमची ह्याच टायमिंगमध्ये बघा आपल्याला 13 नोव्हेंबरपासून सुरुवात करायची आहे पारायणाला, 21 स्वामीचरित्र सारामृत पारायणाला संकल्प करून सुरुवात करायची असते. 13 नोव्हेंबर ते 4 डिसेंबरपर्यंत आपल्याला सेवा करायची असते आणि त्याच टायमिंगमध्ये आमची डेट आहे असं बऱ्याच जणांचा, बऱ्याच ताईंचा प्रश्न असतो. तर तुम्ही ते 4-5 दिवस बघा ते असं पण आपलं जाणारच आहे, मग त्याच्या आधी तुम्ही 4-5 दिवस लवकर सेवेला लागू शकता. किंवा अगदीच बघा तुम्हाला भावाचं लग्न आहे किंवा अगदीच घरातलं जवळचं लग्न आहे आणि तुम्हाला जायचं आहे 2-3 दिवस, तरीसुद्धा तुम्ही आधी सुरुवात करू शकता की जेणेकरून तुमचं ह्याच्यापर्यंत दत्त जयंतीपर्यंत तुमचे 21 पारायणं हे होऊन जातात. तर बघा आपल्याला 13 नोव्हेंबरला सकाळी लवकर उठायचं आहे, सुचिरभूत व्हायचं आहे आणि त्याहीपेक्षा बघा आदल्या दिवशी तुम्हाला जर तुमच्या इथे कुठे स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र असेल, मंदिर असेल किंवा अगदीच दत्त महाराजांचं मंदिर असेल तर तिथं तुम्हाला जायचं आहे आणि तिथं जाताना आपल्याला खडी साखर आणि एक नारळ घेऊन जायचं आहे, गुलाबाचं फूल किंवा अगदीच पिवळ्या रंगाचं कोणतंही फूल घेऊन जायचं आहे. तिथं जाऊन आपल्याला महाराजांना संकल्प करायचा आहे. सुरुवातीला बघा संकल्प करत असताना तिथं आपल्या दोन्ही हातामध्ये नारळ घ्यायचा, त्यावरती खडी साखर आणि फूल घ्यायचं आणि तिथं महाराजांच्या मूर्ती फोटोसमोर उभा राहून आपल्याला संकल्प करायचा आहे की तुम्ही कोणत्या गोष्टीसाठी संकल्प करताय, तुमची इच्छा. त्यानंतर बघा सुरुवातीला तर तुम्हाला तुमचं नाव घ्यावं लागणार आहे. बघा असं की आता मी माझं नाव घेते की पल्लवी तेजस जाधव, असे तुम्हाला पूर्ण नाव घ्यायचं आहे. तुमचं गोत्र उच्चारायचं आहे. तुम्हाला जर तुमचं गोत्र माहिती नसेल तर तुम्ही नक्कीच काश्यप गोत्र म्हणू शकता. ज्यांना गोत्र माहिती नाहीये तर त्यांनी काश्यप गोत्र म्हणावं. आपलं गोत्र उच्चारून तुम्ही ज्या ठिकाणी राहता तर त्या ठिकाणचा ॲड्रेस तुम्हाला बोलायचा आहे आणि तुम्ही कोणत्या इच्छेसाठी संकल्प करताय, म्हणजे संतती प्राप्ती असू द्यात, लग्नासाठी असू द्यात, मुलांची लग्न असू द्यात, जॉब संदर्भात काही अडचणी असू द्यात किंवा अगदीच तुमच्या कोणत्याही अडचणी असू द्यात किंवा अगदीच घरात खूप काही कटकटी भांडणं होत आहेत किंवा नवरा बायकोचं पटत नाही आहे किंवा जे काही वाटेवर तुमच्या जो कोणत्या गोष्टी असतील, ज्या काही इच्छा असतील त्यासाठी जर तुम्ही संकल्प करत असाल तर तो संकल्प करत असताना म्हणजे त्या इच्छा तुम्हाला तिथं व्यक्त करायच्या आहेत स्वामी महाराजांना आपल्याला. बघा ही सेवा माझ्याकडून मनापासून करून घ्या, कोणतीही संकट अडचणी म्हणजे येऊ देऊ नका आणि मनापासून तेवढी सेवा करून घ्या असं महाराजांना आपल्याला मनोमन प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला जो खडी साखर आणि नारळ आहे फूल तर तिथं महाराजांच्या चरणापाशी किंवा अगदीच तिथं बघा केंद्रात एक कॅरेटसुद्धा मांडलं गेलेलं आहे तर तिथंसुद्धा तुम्ही ठेवू शकता किंवा अगदीच महाराजांचं जे पादुका असतं तिथंसुद्धा तुम्ही ठेवू शकता. तिथं ठेवून यायचं आहे. तुम्ही त्याच्या दुसऱ्या दिवसापासून म्हणजेच 13 नोव्हेंबरपासून नक्कीच सेवेला सुरुवात करायची आहे आपल्याला. कोणी त्या दिवशी संकल्प करतं तुमच्या इच्छेनुसार तुम्ही करायचा आहे, म्हणजे आदल्या दिवशी की त्या दिवशी असं आपल्याला आधी संकल्प करायचा आहे. आणखी एक प्रश्न, मंदिर जवळ नाहीये किंवा केंद्रही जवळ नाहीये तरीसुद्धा तुम्ही आपल्या घरात जे स्वामी महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असेल तर त्यांच्यापाशी बसून सुद्धा तुम्ही समोर बसून सुद्धा संकल्प करायचा आहे आणि सेवेला सुरुवात करायची. बघा सेवा करत असताना आपल्याला जर शक्य असेल तुम्हाला तर एक टाइम फिक्स करा, एक तर सकाळचा किंवा संध्याकाळचा. बघा दिवसभरात तुम्ही कधीही सेवा करू शकता स्वामी चरित्र सारामृताची, फक्त एवढंच की 12 ते 12:30 ह्या दरम्यान आपल्याला सेवा करता येत नाही, कारण दत्त महाराजांचा तो टाइम भिक्षेचा असतो, त्यामुळे आपल्याला 12 ते 12:30 या दरम्यान सेवा करायची नसते.
त्यानंतर ना बघा स्वामी चरित्र सारामृत हे बऱ्याच जणांना माहिती नसेल, तर बघा हे स्वामी चरित्र सारामृत आहे. अगदी छोटंसं आहे पण तेवढंच प्रभावशाली आहे आणि एका दिवसात आपल्याला एक पारायण करायचं असतं. म्हणजेच 13 नोव्हेंबरपासून ते 4 डिसेंबर दत्त जयंतीपर्यंत आपल्याला 21 पारायणं हे करायचे असतात. 1 ते 21 अध्याय यामध्ये दिलेले आहेत आणि अगदीच छोटे छोटे अध्याय आहेत. ज्यांना माहिती नाही आहे त्यांच्यासाठी सांगते, 1 ते 21 अध्याय पठण केल्यानंतर ना आपलं एक पारायण होत असतं. त्याचबरोबर बघा आपल्याला तुम्ही संकल्प करणार, त्यानंतर तुमच्याही घरात महाराजांची मूर्ती असेल तर तुम्हाला महाराजांच्या मूर्तीवरती अभिषेकसुद्धा करायचा आहे. मग तुम्ही श्रीसुक्त, पुरुषसुक्त किंवा अगदी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं म्हणत सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता. त्याचबरोबर आपल्याला बघा स्वामी स्तवन एकदा पठण करायचं आहे. त्यानंतर स्वामी समर्थ महाराजांचा एक माळ नामजप आपल्याला करायचा आहे आणि त्यानंतर आपल्या सेवेला सुरुवात करायची आहे, म्हणजेच स्वामी चरित्र सारामृत पारायणाला सुरुवात करायची आहे. तर बघा अगदी छोटे छोटे अध्याय आहेत. इथून पहिला अध्याय चालू होतो, ती अगदीच इथे संपतो. त्यानंतर दुसरा अध्याय इथून चालू होतो आणि त्यानंतर बघा इथे दुसरा अध्याय संपलेला आहे. इथून तिसरा अध्याय चालू होतो आणि इथे तिसरा अध्याय संपलेला आहे. अगदी छोटे छोटे अध्याय आहेत. मी तर म्हणेल तुम्ही नवीन असाल तरीसुद्धा 1.5 ते 1.75 तास खूप झालं ह्या सेवेसाठी एक पारायण करण्यासाठी. आणि जे बघा जे स्वामी सेवेत आधीच असतील पण त्यांना स्वामी चरित्र सारामृत रोज नित्यसेवेत जे पठण करत असतील त्यांना मी म्हणते, आणि मला तर फक्त 1 तास लागतो ह्या सेवेसाठी. 1 ते 1.5 तास खूप झाला ह्या सेवेसाठी स्वामी चरित्र सारामृत, पण तेवढंच प्रभावशाली ही सेवा आहे. तुमची कोणत्याही इच्छा असू द्यात किंवा अगदीच महाराजांनी खूप काही दिलंय आपल्या आयुष्यात येऊन, ह्यासाठी म्हणून तरी सेवा करा. आणि ही संधी खरं तर वर्षातून एकदाच आपल्याला भेटत असते, जी की दत्त जयंतीची. त्याच्यामुळे मी खास करून महिलांना सांगते, बघा ही सेवा कोणीही करू शकतो. अगदीच तुमच्या घरातील मुलंसुद्धा ही सेवेला बसू शकतात, महिला किंवा अगदीच पुरुषसुद्धा ही सेवा करू शकतात, कोणीही ही सेवा करू शकतं. फक्त एवढंच की तुम्हाला 12 ते 12:30 ही सेवा करता येणार नाहीये. त्यानंतर बघा संकल्प आपल्याला पहिल्याच दिवशी करायचा असतो आणि नियम अटी काय आहेत, तर नियम अटी काहीच असे नाही आहेत. फक्त आपल्याला बघा एवढी प्रभावशाली आपण स्वामी समर्थ महाराजांची सेवा करत असतो तर काही गोष्टींचं पालन करणं गरजेचं असतं. जसं की बघा आपल्याला मांसाहार घरात करता येत नाही. त्यानंतर ना बघा तुम्ही या दरम्यान मांसाहार खाऊ म्हणजे घरात करायचाही नाही आणि खायचाही नाही आहे. त्याचबरोबर बघा तुम्हाला असा प्रश्न पडेल की आमच्या घरात तर नॉनव्हेज करावंच लागतं, मी जरी नाही खाल्लं तरी बाकीचे करू शकतात का? शक्यतो करण्याचं टाळा, पण काही माणसं जर ऐकतच नसतील तर तुम्ही सेवा चालू केली, त्यांचं त्यांना खाऊ द्यात, पण तुम्ही ही सेवा करा. बघा, तुम्ही जसं जसं सेवा करता तसं तुम्हाला खरंच स्वामी समर्थ महाराज नक्कीच अनुभव देतात, पावलोपावली प्रचिती देत असतात. त्यामुळे जे काही 21 दिवस असे निघून जातात, त्यामुळे ही सेवा करा आणि फक्त आपल्याला मांसाहार वर्ज्य करायचा आहे. आणि बघा, जेव्हा तुम्ही संकल्पयुक्त सेवा करता, मग कोणतीही असू द्यात, तेव्हा तुम्हाला मांसाहार वर्ज्यच करावा लागतो आणि परान्न घ्यायचं नसतं. कारण की बघा, आपण सेवा एवढी प्रभावशाली करत असतो आणि संकल्पयुक्त करत असतो आणि त्याहीपेक्षा आपल्या आयुष्यात खूप सारी संकट अडचणी असतात, काही इच्छा आपण बोललेल्या असतात आणि तेच जर आपण परान्न घेत असू, कोण कुठल्या विचाराने ते अन्न बनवतं हे आपल्याला माहिती नसतं किंवा कोणाबद्दल किती द्वेष करून मनात धरून ते अन्न बनवतं हे सुद्धा आपल्याला माहीत नसतं. त्यामुळे आपण ते अन्न ग्रहण करतो आणि त्याचा दोष आपल्याला लागत असतात. जसं की बघा, आपण ती सेवा एवढी प्रभावशाली करतोय तर त्यामध्ये सुद्धा आपल्याला काही संकट अडचणी येऊ लागतात किंवा काही समस्या येऊ लागतात. त्यामुळे शक्यतो आपण ह्या कालावधीमध्ये परान्न घेऊ नका, मी तर म्हणेल. आणि जरी काही अडचणी अशा आल्या की तुम्हाला म्हणजे बाहेर जाऊन खावंच लागणार आहे, बघा काही गोष्टी घडल्या किंवा तुम्हाला पर्यायच नाही आहे, तुम्हाला बाहेरचंच खावं लागणार आहे, तर तुम्ही स्वतःच्या पैशातून सुद्धा ते अन्न खाऊ शकता. पैसे देऊन घेतलेलं अन्न आहे तर असं तुम्ही अन्न ग्रहण करू शकता. फक्त एवढंच की तुम्ही दुसऱ्याच्या घरी गेला आहात किंवा दुसऱ्यांनी तुम्हाला काहीतरी दिलेलं आहे खायला, तर असं काही संकल्पयुक्त सेवा करत असताना ते खाऊ नका. आणि बघा, गुरुमाऊलींनी सुद्धा खूप सारे नियम शिथिल केलेले आहेत की जसं की बघा, पहिलं तर आपण जेव्हा संकल्पयुक्त सेवा करायचो तर तेव्हा आपल्या माहेरचं सुद्धा आपल्याला खाता येत नव्हतं, तर त्यामुळे ते सुद्धा नियम शिथिल केलेले आहेत. म्हणजे जरी तुम्ही तुमच्या माहेरात गेला आणि तुम्हाला जरी ही सेवा करायची असेल तरी सुद्धा तिथं सुद्धा तुम्ही नक्कीच सेवा ही करू शकता. पण नक्की ही सेवा करा, कारण खूप सारी प्रभावशाली सेवा आहे. या सेवेमुळे आपल्या आयुष्यात खूप मोठ्या प्रमाणात बदल होतात आणि महाराजांच्या कृपा आशीर्वादामुळे नक्कीच बघा, जे आपल्या नशिबातही नाही आहे किंवा आपल्या कल्पनेच्या पलीकडे महाराज ह्या सेवेमुळे देत असतात. कारण मला खूप मोठा अनुभव आहे महाराजांचा. महाराजांनी मला पावलोपावली प्रचिती दिलेली आहे. तर बघा, पुन्हा एकदा सांगते की स्वामी चरित्र सारामृत हे आपल्याला 21 पारायण करायचे आहे. 13 नोव्हेंबर ते 4 डिसेंबर म्हणजेच दत्त जयंतीपर्यंत आपल्याला ही सेवा करायची आहे संकल्पयुक्त. नक्की करा आणि तुमच्याही आयुष्यात बघा, तुम्हाला जसं तुम्ही पारायणाला सुरुवात कराल ना, नक्कीच महाराज तुम्हाला पावलोपावली प्रचिती देतील आणि तुमच्या जे काही अडलेल्या इच्छा आहेत तर त्यासुद्धा पूर्ण करतील. आणि एक सांगायचं आहे की बऱ्याच जणांना असं होतं की मी एवढी सेवा केली, तेवढी सेवा केली, मग मला का प्रचिती येत नाही किंवा माझी का स्वप्न पूर्ण होत नाहीत. तर एक सांगायचं आहे अशांना मला की बघा, आपण कितीतरी जन्मांतरीचे ऋण घेऊन ह्या मनुष्य जन्म आपल्याला भेटलेला आहे. तर बघा, सुरुवातीला जेव्हा महाराज आपल्या आयुष्यात येतात ना, तर तेव्हा आपल्या आयुष्यात जे काही भोग असतात तर ते सुरुवातीला संपवत असतात, जे की आपल्याला आपल्या कल्पनेच्या पलीकडे महाराजांना आपल्याला आयुष्य द्यायचं असतं. त्यासाठी पहिल्यांदा तर महाराजांचं एकच नियम असतो की तुमच्या आयुष्यात किती भोग आहेत तर ते तुम्हाला सुरुवातीला भोगावे लागणार आहेत आणि त्यानंतरच तुम्हाला तुमच्या इच्छा किंवा तुमच्या जे काही स्वप्न असतील तर ते महाराज त्यांच्या सेवेने पूर्णत्वात नेत असतात. त्यामुळे बघा की आपण सेवा केली आणि काही गोष्टी जरी बघा इच्छा अपूर्ण राहिल्या तरीसुद्धा महाराजांना दोषी नका मानू, कारण की महाराज आपले पहिले जे काही भोग असतात तर ते संपवतात. महाराज खरंच आपल्याला पावलोपावली प्रचिती देत असतात, कारण खूप मोठा अनुभव महाराजांनी मला दिलेला आहे. त्यासाठी सांगणं आहे की तुमच्याही आयुष्यात खूप म्हणजे खूप संकट असतील किंवा अगदीच खूप समस्यांना तुम्हाला तोंड द्यावं लागत आहे किंवा अगदीच कितीही तुम्ही बरोबर असाल तरीसुद्धा तुम्हाला चुकीचं समजलं जातंय, लोक तुम्हाला तसे मानतायत, चुकीचं मानतायत, तरीसुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. तुम्ही बरोबर आहात आणि कोणीतरी तुमच्यावरती चुकीचा आरोप घेतलेले आहेत किंवा कोर्ट कचेरी चालू आहे तुमची, तरीसुद्धा तुम्ही स्वामी महाराजांची ही स्वामी चरित्र सारामृताची सेवा करू शकता. बघा आपल्या आयुष्यात आपण किती प्रयत्न करतोय त्यापेक्षा पण बघा 1% सुद्धा आपलं नशीब खूप महत्त्वाचं असतं. 99% जरी आपले कष्ट असले तरी 1% आपल्या आयुष्यात नशीब नावाचा हा खरंच खूप महत्त्वाचा असतो. त्यामुळे आपण सुद्धा ही संधी म्हणजे सोडू नका दत्त जयंतीची, त्याच्यामुळे ही सेवा करा.